लग्न आहे म्हटल्यावर हातावर mehndi तर असायलाच हवी, बरोबर की नाही? आणि ह्यासाठीच मी पोचली आहे दादरमध्ये. आणि दादरच्या रस्त्यांवर फिरत असताना ना मला बरेच मेहंदीवाले दिसले, पण मला त्यातल्या त्यात एक खूप सुंदर असं झटपट mehndi काढून हवी आहे. मला एक असं स्टॉल सापडलेलं आहे ज्यांच्याकडे खूप सुंदर mehndi काढून दिली जाते. सो मी त्यांच्याकडे जाणार आहे आणि माझ्या हातावर mehndi काढणार आहे. सो आपण जाऊयात त्यांच्याकडे आणि माझ्या हातावर सुंदर दोन्ही हातांवर mehndi काढून घेऊया. ह्या सगळ्या डिझाईन्स आहेत मेहंदीच्या आणि खूप सुंदर सुंदर डिझाईन आहेत यांच्याकडे. तर आपण बघू शकतो की अशा डिझाईन ठेवलेल्या असतात. कस्टमाइज mehndi पण काढून देतात तुम्हाला. तर तुम्हाला असं काही कस्टमाइज तुमच्या डोक्यात वेगळी डिझाईन असेल तर ती दाखवली तर ती सुद्धा तुम्हाला इथे काढून दिली जाते. खूप सुंदर सुंदर प्रकारच्या mehndi तुम्हाला इथे पाहायला मिळतात. बघा, पंधरा वीस मिनिटात तुम्हाला इथे mehndi काढून दिली. आणि वैशिष्ट्य हेच आहे, एकदम झटपट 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 ते लोक mehndi काढून देतात. तुम्हाला पंधरा ते वीस मिनिटाच्या आत ही mehndi काढून मिळणार. आपण ही काढूया.
बाकी याबाबतचा मोठा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या यूट्यूब आणि फेसबुकवर पाहू शकता. बाकी या व्हिडिओचे डिटेल्स आम्ही कॅप्शनमध्ये दिले आहेत. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी लोकमत सखीच्या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा.